मी Manda Gaikwad. मी सोनगाव इथे आलेले आहे. मॅडमला आपण पिढ्या सत्वाचा डबा दिलेला आहे त्यांच्या मुलासाठी. कशासाठी दिला आणि त्याला काय रिझल्ट आला आपण मॅडमकडनंच ऐकू. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव पूजा संदीप शिंदे. मी सोनगाव येथे आहे. माझ्या मुलाला ऐकायचा पण प्रॉब्लेम होता आणि बोलण्याचा पण प्रॉब्लेम होता. ऐकू नव्हतं येत, त्यामुळं बोलत पण नव्हता. पण त्याचं कॉक्युलर इम्प्लांट केल्यामुळं त्याला ऐकायला यायला लागलं, पण बोलायला थोडंसं बोलत नव्हता. पिरियड मॅडमनी पीड सत्व दिलं.
पिढ्या
मग त्यानंतर त्याला थोडासा म्हणजे चांगला रिझल्ट आला.
जेवण वगैरे करतो का?
म्हणजे जेवण वगैरे करतो. म्हणजे आधी जेवतच नव्हता, मग आता स्वतःहून जेवायला मागतो आणि आम्ही दोन टाइम हे पावडर देतोय. मग तो स्वतःहून मागतो मला द्या म्हणून, म्हणजे दुधामध्ये.
ठीक आहे. मॅडमला खूप छान छान रिझल्ट आलेला आहे. मला तर असं वाटतं मुला.